नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारा नाश्ता बनवून दाखवणार आहे आणि हा नाश्ता पचायला इतका हलकाफुल असतो. आपल्या घरी कोणी वयस्कर माणसं असतील म्हणजे आपले आजी आजोबा, त्यांच्यासाठी मस्त पर्याय आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून ठेवा किंवा कोणत्याही लहान मोठ्या वाटीने सर्व जिन्नसांचे माप मोजून घ्यायचं आहे, म्हणजे माप चुकणार नाही आणि रेसिपी एकदम परफेक्ट बनणार. आणि ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तरी काही हरकत नाही, कारण की आपल्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचा आहे, जाड रवा सुद्धा वापरू शकता. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही घेतल्याने चव तर चांगली येतेच, शिवाय फर्मेंटेशनसाठीही चांगली मदत होते, म्हणून दही इथे वापरायचीच आहे. दही न वापरता सुद्धा तुम्ही नुसत्या पाण्यानेच ही रेसिपी बनवू शकता, पण चव चांगली येण्यासाठी तुम्ही 1 किंवा 2 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता ह्याच वाटीमध्ये पाव वाटी मी पाणी टाकतो, म्हणजे चिटकलेली दही संपूर्ण पाण्यासोबत बाहेर येईल आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये तिन्ही जिन्नस मिक्स करून चांगलं बारीक वाटून घेतलं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि अगोदर आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, ही रिबीन कन्सिस्टन्सी झाली म्हणजे जास्त घट्ट सुद्धा नाही, जास्त पातळ सुद्धा नाही, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. जास्त पातळ केला तर रेसिपीची कन्सिस्टन्सी योग्य होणार नाही, मग तुम्हाला आणखीन रवा मिक्स करावा लागणार. आता हा नाश्ता चवीला आणखीन भन्नाट होण्यासाठी आणि मधून एकदम मऊ होण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि ह्याला सुद्धा आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदर बारीक वाटायचं आहे, नंतर 2 ते 3 चमचे पाणी वापरून ह्याला आणखीन पातळ करून घ्यायचं आहे. नारळाची पेस्ट वाटून झाली की ह्याला सुद्धा ज्वारीच्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता इतकं घट्ट आहे. 3 ते 4 चमचे पाणी वापरायचं आहे किंवा गरजेनुसार पाणी वापरून इतकं घट्ट आणि एकदम गुळगुळीत बॅटर वाटून घ्यायचं, म्हणजेच की पेस्ट वाटून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे नारळाची पेस्ट आणि ज्वारीचं बॅटर चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे आणि 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून बॅटरमध्ये हवा भरली पाहिजे आणि बॅटर मस्त हलकंफुल झालं की जाळी पडण्यामध्ये जास्त मदत होते. मंडळी, तुम्ही jwaricha pithache dose, इडली, अप्पम, आप्पे, dhirde, घावणे, पण आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची मस्त अशी झटपट होणारी अंबोळी बनवून दाखवणार आहे, ती सुद्धा जास्त जाळीदार. एकदा हा नाश्ता बनवला सर्व विसरून प्रत्येक वेळी असाच नाश्ता बनवणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. लहानच काय वयस्कर माणसं सुद्धा ह्याला आवडीने खातील. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल.
तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचं नसेल किंवा तुमच्या घरी ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही कोणतंही भाकरीचं पीठ वापरला तरी चालेल किंवा 1 वाटी जितक्या प्रमाणामध्ये मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे तितक्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेतलं तरी नाश्त्याचा रिझल्ट तोच येतो. तर मंडळी 2 ते 3 मिनिटापर्यंत असं चांगल्या प्रकारे मी ह्याला फेटून घेतलेलं आहे आणि मस्त बॅटर हलकंफुल झालेलं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी सरसरीत पाहिजे, म्हणजे तव्यावर आपण बॅटर सोडलं की आपोआप ते पसरायला पाहिजे. फक्त त्याला हलकीशी पळी लावून पसरवलं तरी चालेल. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला बॅटर बनवायचं आहे. जास्त पाणी टाकून त्याला पातळ करू नका. आता आपण रवा वापरलाय तर आपण झाकण लावूया, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे सेट होणार 10 मिनिटापर्यंत. तर मंडळी इथे मी तुम्हाला एक अशी चटणी बनवून दाखवणार आहे नाश्त्यासाठी, इतकी खमंग आहे, नारळाचीच आहे पण थोडीशी वेगळी पद्धत वापरणार आहे. सर्वप्रथम आपण एक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झालं की ह्या तेलामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चटणीला आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. आता कांद्याला आपल्याला असं परतून घ्यायचं आहे जेणेकरून कांदा एकदम लाल व्हायला पाहिजे. 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे गॅसला मध्यम आचेवर करून. तर मंडळी कांद्याला एकदम तांबूस रंग येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. ह्या स्टेजपर्यंतच कांद्याला परतून घ्यायचा आहे तरच चटणीची चव एकदम खमंग येते. आता गॅस बंद करायचा आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. कांदा पूर्णपणे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. सोबतच पाव वाटी नारळाचं पावडर वापरायचा आहे किंवा नारळाच्या पावडर जागी तुम्ही इतक्याच क्वांटिटीमध्ये ओलं नारळ वापरलं तरी चालेल किंवा सुकं नारळ वापरलं तरी चालेल. जितकं नारळ वापरलेलं आहे तितकंच इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरलेले आहे. शेंगदाण्याची साल नाही काढलं तरी चालेल किंवा शेंगदाणा जागी फुटाणे वापरलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एकदम घट्ट आणि बारीक वाटून घ्या. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि पाहू शकता चटणीला इतकं घट्ट अगोदर ठेवायचं आहे. पाणी लागणार आहे, जितकी पातळ असेल चटणी आता तितकी एकदम चवीला भन्नाट लागेल. हुबेहूब स्टॉलवर भेटते ना चटणी, त्या चटणीची चव घरी सुद्धा येणार. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ते पाऊण कप मी पाणी वापरलेलं आहे, म्हणजे चिटकलेली चटणी पूर्ण ह्या पाण्यासोबत बाहेर येईल आणि चांगल्या प्रकारे ह्या चटणीला या पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे. थोडीशी पातळ असली की चटणीला चव चांगली येते आणि ह्याच्यामध्ये लसूण आलं न वापरता सुद्धा चटणी इतकी भन्नाट होते. एकदा ह्या पद्धतीची चटणी तुम्ही बनवून पहा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये कळवा चटणी कशी लागली. थोडा वेळ आता ह्याला बाजूला ठेवू. चटणीच्या फोडणीसाठी इथे मी नॉनस्टिक पॅनमध्ये एक लहान चमचा तेल घेतलेला आहे. आता ह्या तेलामध्ये चिमूटभर हिंग टाकायची आहे, सोबतच 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा उडदाची डाळ. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचा आहे जेणेकरून उडदाच्या डाळीचा आणि मोहरीचा कच्चेपणा संपूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर पाहू शकता उडदाची डाळ अशी चटकायला लागली, यामध्ये थोडेसे कढीपत्ता आणि सोबतच 2 लाल सुक्या मिरच्या वापरायच्या आहेत, तोडून वापरायच्या आहे आणि पुन्हा याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे कारण की तेल चांगल्या प्रमाणामध्ये गरम झालेलं आहे. अशी फोडणी केली की चटणी 2 ते 3 दिवस सहज टिकते फ्रीजमध्ये ठेवल्यावर. फोडणी पूर्णपणे तयार झालेली आहे.
मस्त अशी खमंग फोडणी द्यायची आहे. अशी फोडणी दिली की तुम्ही नाश्त्या जागी हीच चटणी चमचा चमचाने खाईल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, चटणी तयार झाल्यावर फटाफट आता आपण नाश्ता बनवायला घेऊ. 10 ते 12 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी एकदा चेक करायचं आहे. रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो, पाहू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे. चमचा 2 चमचे याच्यामध्ये पाणी मिक्स करावं लागेल, पण त्या अगोदर आपल्याला इथे एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. जाळी चांगली पडणार आणि वरतून अर्धा ते 1 चमचा किंवा 1.5 चमचा पाणी वापरायचं आहे. इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होणार आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल याच्यामध्ये तर तुम्ही बॅटरला 2 तास भिजत ठेवा आणि भिजत ठेवल्यानंतर 5 मिनिटं याला फेटून घ्या, म्हणजे तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरज पडणार नाही. जाळी येणार पण जास्त येणार नाही, जसं तुम्ही फोटोमध्ये पाहिला तशी जाळी नाही येणार, त्यापेक्षा थोडीशी कमी जाळी येणार, पण एकदम हेल्दी बनणार इनो नाही वापरायचा असेल तर. इनो चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये ॲक्टिव्ह झाल्यावर मस्त पीठ हलकंफुल झालेलं आहे. पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. चला तर मंडळी, आता फटाफट मी तुम्हाला या पिठाच्या आंबोळ्या बनवून दाखवतो. ही अंबोळी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल, पण स्पेशल डोसा तवा घेऊ नका, त्याच्यावर आंबोळीला जाळी पडत नाही तुम्ही इनो किंवा सोडा वापरला तरी. पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने याला स्प्रेड करायचा आहे. असं पॅन घेतलं तर एक फायदा असा आहे की ह्याला आकार चांगला एकदम गोलाकार निघतो. आता गॅसला मंद करायचा किंवा मध्यम करायचा आहे, वरतून बॅटर सुकेपर्यंत वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता 1 मिनिटानंतर बॅटर सुकलेलं सुद्धा आहे आणि मस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही ह्या पिठामध्ये गाजर, कांदा, टमाटर सुद्धा वापरू शकता, म्हणजेच की तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरू शकता. आता हलक्या हाताने याला उलटून घ्यायचा आहे किंवा एका बाजूने याला भाजलं तरी काहीच फरक पडत नाही. तरी सुद्धा तुम्हाला दाखवतो पाठीमागून कलर कसा आलेला आहे. पाहू शकता काय जबरदस्त रंग आलेला आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी उलटून घेतलेला आहे. ह्याला मला भाजायचं नाही दुसऱ्या साईड. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने आंबोळ्या बनवून घेतो. मंडळी आपण पाहू शकता 1 वाटी ज्वारीच्या पिठाने आणि अर्धी वाटी रव्याने 30 ते 40 असे लहान लहान आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. मस्त असे एकदम मौसूद आणि चवीला तर इतके भन्नाट आहे. एकदा तुम्ही बनवणार तर आठवड्याला नक्की 2 ते 3 वेळा हाच नाश्ता बनवणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि नारळाची चटणी सोबत नक्कीच बनवा. मंडळी ह्या ज्वारीच्या पिठाने तुम्ही कुरकुरीत डोसे बनवू शकता आणि पीठ थोडंसं घट्ट ठेवून त्याच्याने तुम्ही इडली आणि आप्पे सुद्धा बनवू शकता. असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही एकाच पिठापासून बनवू शकता. आणि पाहू शकता ह्याला पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. हे उलटून घेतल्यामुळे थोडंसं ह्याला लाल डाग पडलेले आहेत. पांढरा शुभ्र रंग कशामुळे आला माहिती आहे काय? आणि नारळ वापरल्याने तेल सुद्धा वापरायची गरज पडणार नाही, एकदम मऊ झालेले आहेत. पाहू शकता जबरदस्त अशी अंबोळी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळणारी. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.